की या पिंपळगावच्या राजकारणामध्ये गेल्या 40 वर्षापासून जवळपास भास्कर नानांची मी स्तुती करत नाही, परंतु कॉलेजच्या राजकारणामध्ये सुद्धा ज्यावेळेस दोन गट पडले होते, तुमच्या माहिती करता सांगतो, तानाजी तात्या आणि भास्कर नाना, त्यावेळेस देखील मी भास्कर नानांबरोबर होतो. तेव्हापासून आमची कॉलेजची दोस्ती आहे, मैत्री आहे. तिच्यानंतर राजकारणात देखील मी नानांबरोबर निवडणुकीत गावच्या सोसायटीत भाग घेतला आणि राजकारणात बरेच दिवस नानांबरोबर मी काम केलं. त्याचे संजय वाघ असतील, अनेक त्या कालचे तत्कालीन मित्र आमचे साक्षीदार आहे. आणि नंतर थोडे राजकीय मतभेद झाले, झाले म्हणजे पदावरूनच झाले, तुम्हाला सांगायला काय हरकत नाही. का बा नाना मी तुमच्या बरोबर आहे, मला कुठेतरी सन्मानाचं पद मिळालं पाहिजे. पण आमच्याच मंडळींनी काही नाही सांगितलं नाही बा, असं नाही तसं नाही, ठीक आहे. त्यावेळेस मी बाजूला गेलो नानांपासून आणि दिलीप काकांबरोबर 22 वर्ष राहिलो. काकांनी सन्मानानं मला वागवलं, नानांनी वागवलं. आता आम्ही काही मोरे मंडळी नानांबरोबर आज तुम्हाला चेहरे दिसतात, पण आम्ही बा सत्य करता आलेलो आहे किंवा नानांकडून किंवा काकाकडून खुर्च्या मिळतील म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे असं आमचं तत्व नाहीये. सत्तेचं सगळ्या समाजाला, कोणी मुस्लिम असतील, मारवाडी असतील, गुजराती असतील, माळी असतील, साळी असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याचं या नेतृत्वाकडे विजन आहे. आणि मग हे विजन ठेवून जे नेते वागतात त्यांच्याबरोबर आम्ही राहतो. कदाचित मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आमच्यावर देखील आरोप होतात, नाना हो हे गद्दार आहे, हे मोऱ्यांबरोबर राहती नाही, हे सगळं आम्ही ऐकतो मित्रांनो, तुमच्या माहिती करता सांगतो. आणि त्याच्यातले काही लोक तुमचे हसायला सुद्धा बरोबर राहतात त्यांच्या, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आम्ही मोरे आडनाव म्हणून नाही, तर गावात विकासाचा बाब असेल, विकासाचं विजन असेल, इथं मोरे आणि बनकर हे राजकारणात आता पूर्वीचे दिवस राहिलेले नाही. सर्वांना बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व जे असेल त्याच्या मागे गाव राहतं. हा आतापर्यंतचा 40 वर्षाचा इतिहास आहे. कैलासवासी भाऊंना काही मंडळी, ज्येष्ठ मंडळी बसलेली, त्यांच्याकडे सुद्धा सत्तेचं विजन होतं मित्रांनो. त्यावेळेस सहकार क्षेत्रामधल्या निवडणुका हे मोरे मंडळी, दगोनाना असतील, जनुभाऊ असतील, माधवराव एकनाथ मोरे असतील, या मंडळी सहकार क्षेत्राचं काम बघायचे. आणि ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे क्षेत्र बनकर मंडळी पाहायची. हा इतिहास आम्ही पाहिलेला आहे. तो इतिहास नवीन पिढीला माहीत पाहिजे. कुठलेही अलिगेशन होतात, कुठलेही टीका टिप्पणी होते, असा प्रकार नाहीये. कारण दिलीप काकांनी देखील दोघांमध्ये जेव्हा मतभेद झाले, भास्कर नाना असतील आणि दिलीप काका असतील, दोन गट झाले. राजकीय प्रत्येकाला महत्वाकांक्षा असते, स्वार्थ असतो आणि काही मतभेद तात्विकही असतात, काहींचे सत्तेचे असतात. परंतु शेवटी त्यांनी ज्यावेळेस आता हा कदाचित निर्णय झाला असेल किंवा व्हावा अशी माझी इच्छा आहे किंवा तुम्ही दोघांनी एकत्र येऊन ह्या गावाच्या विकासासाठी, तुमचा व्यक्तिगत स्वार्थ काही नाहीये आणि राजकारण केलंच पाहिजे असं काही मला नाही वाटत बा, त्यांनाही गरज आहे त्यांनाही गरज आहे राजकारणाची. याची काळजी कोण करायची? ज्याचे प्रपंच राजकारणावर चालतात त्याने त्याची काळजी करायची राहते का बा माझं कसं होईल. परंतु हे निष्पक्षपणे 75% समाजकारण आणि 25% राजकारण या दृष्टिकोनातून त्यांनी जो निर्णय घेतला असेल त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा नाना तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्यामध्ये एक पाऊल सुद्धा आम्ही मागे राहणार नाही. परंतु सर्वांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका आपण ठेवावी, त्या भूमिकेला कुठेही छेद जाता कामा नये, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि मी थोडं माझं बोलणं स्पष्ट आहे, कारण मला राजकारण निवडणुकाच लढायला, मी आता ग्रामपंचायतीचा इच्छुक उमेदवार नाही, मी कुठेही फॉर्म भरलेला नाही, भरणारही नाही 4 दिवसात सुद्धा. म्हणजे काही काही लोक स्वार्थाकरता बोला त्या, पण तो आपला पिंडच नाही. जे असेल ते दिलीप काकाच्या व्यासपीठावर असताना स्पष्ट भूमिका, नाना बरोबर असताना नाना स्पष्ट भूमिका राहते. नानाला माहिती आहे कसं, कारण नानाची सुद्धा भूमिका स्पष्ट वक्तेपणाची आहे. ताकाला जायचं आणि गाडग्याला लपवायचा हा प्रकार त्यांच्याकडे नाहीये. त्याचे दुष्परिणाम सुद्धा त्यांनी भोगलेले, याचे तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार आहे मित्रांनो. सत्ता येतील जातील, परंतु स्पष्ट वक्तेपणा असावा, निर्णयात शुद्ध पावित्र्य असावं आणि ह्या भूमिकेतून आमचे विचार जुळलेले, म्हणून मी नानांबरोबर आहे. आणि बाकीचा गैरसमज समज कुणी करून घेऊ नये असं मी माझं व्यक्तिगत माझ्या कुटुंबाच्या वतीनं नानांना संमती, पाठिंबा, जे काय अलिगेशन येतील ते आम्ही स्वीकारू, ज्या काही कटू शब्द असतील ते आम्ही स्वीकारू आणि नानांबरोबर राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.